वंदन पहिले गणरायाला, अव वंदन पहिले गणरायाला, झुकले मस्तक मी शरण तुला, झुकले मस्तक मी शरण तुला. शाही शास्त्र ही अठरा पुराण, तुझीच गातो रे गातो गुणगान. बाळ मी ठेविले तव चरणाला, झुकले मस्तक मी शरण तुला, झुकले मस्तक मी शरण तुला. गुरुच नाव माझ्या शिंगाडी रानगे, देवाचं नाव माझ्या हेगडी प्रधान. नाव तयाचे मुखी घेऊन थाप मार डिंबाड्या ताल धरून. अन सुंबरान मांडल या सुमयारान मांडले, उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला. अन उभा राहिल्या जाग्याला या हळ्या मारी कुणाला, हाक मारी कुणाला, पांढरीच्या देवाला. अन पांढरीच्या देवाला माझ्या देवा हे गड शिदाला, देवा हे गड शिदाला, आपहाल शिदाला. आणि अपहाल शिदाला या वंदन मी करून पांढराच्या देवानो यावा आमच्या सायाला,
बिरदेव ओंकार मंडळी यमकर्णे या संघाने जरा कैताव आणायचा पुढं. बिरदेव ओंकार मंडळी यमकर्णे.
यावा आमच्या सायाला.
मती द्यावी वगायाला. राम विजय ग्रंथाला आणि पंचवीसाव्या याद्याला. हे पंचवीसाव्या याद्याला एकशे ब्याऐंशी व पानाला अंगद वशिष्ठाय इदास तोंड व पडल्या आणि राक्षसांचा व संवार. हे राम लक्ष्मणाचे आणि नाग बगाय पाशेव झालं व हेडिंग ऐका पुढल्या बाजूला. हे अंगद लंकापते रावणा सव म्हणाला, हे बिलंका या दिशावर दसमुखा या पृथ्वीवर तलावर जन्म घेतलेल्या. हे पाने या मात्राने आपले किरती मागे राहिला सेवा गावे दूर बुदिया टाकून. हे पान गेलं व संपून पुढल्या त्याच्या व पानाला लावा बोट या वरीला. एकशे त्र्याऐंशी या पानाला आणि एकशे त्र्याऐंशी व पानाला.
दुर्दैव मंडळी यमकरणी या संघांतर कैताड आहे.
अध्याय नंबर पंचवीसावा, पान नंबर एकशे ब्याऐंशी.
पंचवीस. हा,
आपली पहिली स्पीड कशी होती, आता पंचवीसावा जर पडला वन हंड्रेड एटी टू पान नंबर, हे सांगायचं मग चालू करायचं.
बरोबर आहे. आता बरोबर आहे.
आता ते सगळं बंद झालं. आता ते तू दे मला, मी देतो तुला.
असं काय म्हणू नको.
अध्याय नंबर पंचवीसावा, पान नंबर एकशे ब्याऐंशी.
हा,
अंगद शिष्टाई पूर्णविराम, इदास तोंड पडले पूर्णविराम. राक्षसांचा संहार, राम डॅश लक्ष्मणास नागपाश, अध्यायाचे हेडिंग संपले.
पहिल्या वेळेला सुरुवात कशी आल्या त्या जाग्याला?
अंगद लंकापती रावणास म्हणाला सोल्पी राम एकी रावत्राचीनाथ, हे लंका दिशा धसमुखा सोल्पी राम, पृथ्वी तलावर जन्म घेतलेल्या प्राणी मात्राने आपली कीर्ती मागे राहील असे वागावे. दुर्बुद्धी टाकून पान संपले.
कुठल्या पानाला सुरुवात?
एकशे त्र्याऐंशी पानाला कशी सुरुवात असायला, द्यावी या चांगले वासनावे, धरावी या संतांची वे, ए संगती या करावी वे, नेहमी गोड बोलावे वे, एक देव कोणास वे, दुसट बघा वचनानी वे, आणि बोलून न्याय दुसऱ्यावर उपकार करावा वे, कोणाचा देश करून सत कर्माचरण वे, ए सोडून न्याय परकांता व परधन व परकांता, ए यांच्यावर शक्ती व देऊन हा सर्व आत्मव, आणि कल्याणाचा मार्ग हाय यास्तवद सवदनाव, ए माझे तुला सांगणे हाय की प्रभू रामचंद्रा शतो, ए सखे कर श्रीराम दयाळू आहेत शतकोट्य, ए अपराधी त्याला शरणव गेलास तर तू त्याच्यावर ये. आणि प्रतिकृत तो श्री शंकर रामाचे निरंतर ध्यान करतो. त्या श्री रामाशी वैर धरशी तर तू बी स्वामींद्रय. आणि करशील तेव्हा तू वेद बघा वेदांग. आणि जाणणारा रस्ताचा खुळ्यासारखा का बिव. आणि वागत तू परम सदा आईस.
बिरदेव वळकर मंडळी यमगरणी या संघाने स्टेज जवळ यायचा. बिरदेव वळकर मंडळी यमगरणी
जानकी आपली कन्या मानून
स्टेज जवळ यायचा लगेच.
आणि रामाचा अर्पण कर आणि जन्माचा व. आणि सुखी बघाव भिव झाला प्यारी राम. द्यावी चांगली वासना धरावी, संतांची संगती करावी, नेहमी गोड बोलावे, कधी कोणा दुष्ट वचनाने बोलू नये, दुसऱ्यावर उपकार करावा, कोणाचाही द्वेष करू नये, दारिद्र्य आली तरी धीरे सोडू नये, सत्कर्माचरण करावे, स्वधर्माचरण सोडू नये, परधन व परकांता ह्यांच्यावर आसक्ती ठेवू नये.
बर, बरोबर आहे. हा.
हा सर्व आत्मकल्याणाचा मार्ग आहे. ह्याच तो धस वदना स्वल्पविराम. माझे तुला सांगणे आहे की स्वल्पविराम बरोबर रामचंद्राशी तू सखे कर, श्रीराम दयाळ आहेत. शतकोटी अपराधी त्याला शरण गेला तर त्याच्यावर तू प्रती करतो. तू ज्याची आराधना करतोस तो शिवशंकर रामाचे निरंतर धान्य करतो. त्या श्रीरामाशी वैर धरशील तर तो स्वामेंद्रिय ठरशील. तेव्हा तू वेदवेदांगी जाणणारा असता असा खुल्यासारखा का वागतोस? प्रश्नचिन्ह. तो परम सज्ञान आहेस तेव्हा जानकी आपली कन्या मानून श्रीरामास अर्पण कर आणि जन्माचा सुखी हो. उद्गारवाचक चिन्ह, अधिकावतर चिन्ह पूर्ण पॅरेग्राम संपला. अन सुंदरानया मांडाला, सुमयारानया मांडाला, आणि उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला, आणि हळे मारली कुणाला, पांढरीच्या या देवाला. आणि देवा हे गड शिदाला, आपहालया शिदाला, आणि वंदन मिया करून भल्या माझ्या या डिंबाड्या.
आन थाप मारया ढोलाला कर जागया देवाला. आन कर जागया देवाला येऊन द्या आमच्या सायाला. आन थाप मारया झाडून द्यावा ढोलया सोडून. हा दोन्ही हात या जोडून हरिनामया करून.